तर आपण जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे गेल्या वर्षापासून खतं घेत आहे आणि त्याच्यानंतर चालू वर्षी तुम्ही कोबू पिकासाठी बॅक्टेरिया किट घेतलेलं होतं, जे की तुमची कोबू ही खूप लहान अवस्थेत होती आणि ग्रोथ होत नव्हती. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर परत एक स्प्रे दिलेला होता, त्यांना खूप प्रमाणात आळी लागलेली होती. तर याच्या बाबतीत तुम्ही काय सांगू इच्छिते शेतकरी बांधवांना?
त्याच्या बाबतीत सांगण्यासारखं असं आहे की ज्यावेळेस तुम्ही मी जे बॅक्टेरिया किट वापरलं त्यावेळेस आपला कोबी साधारण 14 दिवसाचा होता.
हो हो.
त्यावेळेस म्हणजे एकदम छोटा होता.
हो हो.
आपण जे आज कोबी आपला 21 दिवसात झाला.
बरोबर.
तर आपण जे बॅक्टेरिया किट वापरलं ना, त्या किटने एक म्हणजे आपलं 6-7 दिवसात असे रिझल्ट भेटले की जो आपल्याला 30-32 दिवसात रिपोर्ट येते ना, तर ते आपल्याला 6-7 दिवसात येऊन गेले.
हां हां. कोबू हा डेव्हलप होत नव्हता आणि बॅक्टेरिया किट सोडल्यानंतर पुन्हा ते डेव्हलप झालेलं आहे. तर इतर शेतकरी बांधवांनी हे घ्यायला पाहिजे का नको घ्यायला पाहिजे? जे
100% हे घेतलंच पाहिजे, याच्याशिवाय पर्यायच नाही. कारण आपण रासायनिक किती खत वापरले ना तरी एवढे रिझल्ट अर्जंट भेटते नाही. आणि त्याचे रिझल्ट की आता पण ते किती 1-2 दिवस 5 दिवस याच्या जसे लाईफ टाईम देतं.
तर आता किती दिवस झाले साधारणतः सोडून तुम्हाला आता?
आपल्याला सोडून 9 दिवस झाले आज.
9 दिवसामध्ये पहिले प्लॉट कसा होता तुमचा?
नाही, पहिल्या प्लॉटचा 9 दिवसानंतरच्या प्लॉटचा लय मोठा फरक पडलेला आहे.
बरोबर. तर बघू शकताय शेतकरी बांधव, जे ते लाईव्ह आता प्लॉटवर आलेले होतो आम्ही आणि जे हे ते दिसतंय या साईडला पण बघू शकताय तुम्ही. आणि जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं एकदा जे बॅक्टेरिया किट आहे, जे आपलं सम्राट आहे, ते एकदा वापरून बघा आणि 100% रिपोर्ट मिळतील. आणि जय किसान ग्रीन इंडिया यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद शेतकरी.
धन्यवाद.